कोविडच्या व्हॅक्सिनमुळेच भारतात हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलंय अशी चर्चा सोशल मीडियावरील युजर्स करत आहेत. काही दिवसांपूर्वीच ॲक्ट्रेस शेफाली जरीवालाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्यानंतर या चर्चांनी पुन्हा डोकं वर काढलं. या चर्चा इतक्या वाढल्या की I C M R आणि एम्सलाच थेट यावरती स्पष्टीकरण द्यावं लागलं. दोन जुलैला काढलेल्या पत्रकामध्ये I C M R आणि एम्सने सांगितलं की त्यांनी केलेल्या दोन मेजर स्टडीनुसार कोविड व्हॅक्सिनमुळे हार्ट अटॅक किंवा अचानक मृत्यूचा धोका वाढला नाही. अठरा ते पंचेचाळीस वयोगटामध्ये हार्ट अटॅक होणाऱ्या मृत्यूसाठी जेनेटिक्स, सध्याची स्ट्रेसफुल लाईफ आणि तरुणांमध्ये व्यसनांचं वाढतं प्रमाणही जबाबदार असल्याचं या पत्रकामध्ये म्हटलंय. यासोबतच सोशल मीडियावरती दोन हजार एकवीस साली अचानक हार्ट अटॅकमुळे मृत्यूचा आकडा पाच हजारावरून डायरेक्ट सतरा हजाराच्या आसपास पोहोचल्याची चर्चा सुरू होती. पण एन सी आर बीच्या डेटानुसार भारतात हार्ट अटॅकमुळे मृत्यूचा आकडा दोन हजार अठरामध्ये पंचवीस हजार सातशे चौसष्ट, दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठावीस हजार पाच, दोन हजार वीसमध्ये अठ्ठावीस हजार सहाशे ऐंशी आणि दोन हजार एकवीसमध्ये अठ्ठावीस हजार चारशे एकोणपन्नास असा होता. म्हणजेच दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस दरम्यान हार्ट अटॅकमुळे मृत्यूचं प्रमाण अचानकच नाही तर हळूहळू वाढल्याचंच दिसून येतंय.